अकोल्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात जनआक्रोश सभा आयोजित करण्यात आली. या सभेत हिंदुत्ववादी संघटनांनी सहभाग घेतला असून वक्त्यांनी या संघटनांचा तीव्र निषेध व्यक्त केला. शहरात धार्मिक वातावरण चांगलेच तापले आहे. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या सातत्यपूर्ण अत्याचाराविरोधात अकोल्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने जनआक्रोश सभेचे आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या या सभेला हिंदुत्ववादी संघटनांनी मोठा पाठिंबा दर्शवला. सभेतील प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे क्षेत्र धर्मजागरण प्रमुख महेंद्र रायचुरा आणि विश्व हिंदू परिषदेचे मार्गदर्शक हरिभक्त पारायण नारायण महाराज शिंदे यांनी भाषण केले. त्यांनी बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आणि या घटनांना आंतरराष्ट्रीय स्तरावर न्याय मिळवून देण्याची मागणी केली. सभेत भाजपचे आमदार हरीश पिंपळे यांनी बांगलादेशचा झेंडा फाडून अत्याचाराबाबत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचप्रमाणे भाजपचे पराभूत उमेदवार विजय अग्रवाल यांनी देखील बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या स्थितीबाबत चिंता व्यक्त केली. शहरातील हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेत सभेला पाठिंबा दिला. या सभेमुळे अकोल्यातील धार्मिक वातावरण अधिक तीव्र झाले असून पुढील काही दिवसात या विषयावर राजकीय हालचाली गती घेण्याची शक्यता आहे.